Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आदर्श गणेश मंडळ स्पर्धा, सामाजिक बांधिलकी व पर्यावरण पूरकतेवर भर, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांची माहिती. यवतमाळ जिल्हा पोलीस दलाच्या वतीने ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत सन दोन हजार पंचवीस मध्ये आदर्श गणेश मंडळ स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये जिल्ह्यातील सर्व गणेश मंडळातील युवक युवतींनी सामाजिक बांधिलकी जपत व पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करून सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात आले. स्पर्धेच्या नियमावलीत काही महत्त्वाचे निकष नमूद करण्यात आले आहेत, ते पुढील प्रमाणे. गणेशोत्सवाची स्थापना व विसर्जन डीजे मुक्त ठेवून पारंपरिक वाद्यांचा वापर करणे, गणेशोत्सव व मिरवणुकीदरम्यान दारू, अंमली पदार्थ व नशा वस्तूंचा वापर टाळणे, सामाजिक उपक्रम राबविणे, उदाहरणार्थ रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, व्यसनमूर्ती व्यसनमुक्ती व्याख्यान, स्वच्छता मोहीम इत्यादी. सुरक्षेच्या दृष्टीने प्रत्येक मंडळात सीसीटीव्ही कॅमेरे बसविणे, गणेश मंडळ उपक्रमामध्ये महिलांचा सक्रिय सहभाग असावा, बालविवाह निर्मूलन, व्यसनमुक्ती यासारखे सामाजिक संदेश देणारे देखावे असावेत, रहदारीस अडथळा न करता गणेशोत्सवाची स्थापना करणे, प्रत्येक पोलीस स्टेशनमधून तीन आदर्श गणेश मंडळांची निवड करण्यात येणार आहे. त्यानंतर उपविभागीय स्तरावर तज्ज्ञ व सामाजिक प्रतिष्ठा असलेल्या व्यक्तींच्या समितीमार्फत तपासणी करून तीन मंडळांची निवड केली जाईल. उपविभागीय स्तरावर निवड झालेल्या मंडळांना बक्षीस व प्रशस्तीपत्र देण्यात येईल. त्यानंतर जिल्हा स्तरावर विशेष समितीमार्फत कामगिरीचे मूल्यमापन करून विजेता व उपविजेता मंडळांची निवड केली जाणार आहे. निवडलेल्या मंडळांचा सत्कार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात येईल, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये यावर्षी गणेश उत्सव शांतता पद्धतीने पार पाडण्यासाठी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी शांतता कमिटी मीटिंग घेऊन नागरिकांमध्ये सकारात्मक चर्चा केलेला आहे. त्या चर्चा दरम्यान आपण डी जे मुक्त आणि नशामुक्त गणेश उत्सव सादर करण्यासाठी लोकांमध्ये एक आव्हान क्रिएट केलेलं आहे आणि त्याच्या दरम्यान ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये एक आदर्श गणेश मंडळ स्पर्धा आपण आयोजित करणार आहे. त्याच्यामध्ये आपण एक आठ पॉईंट क्रायटेरिया ठेवलेला आहे. म्हणजे मेन उद्देश आहे की नो डी जे मुक्त आणि नशामुक्त, त्याच्यासोबत एक सहा पॉईंट जोडून आठ पॉईंटवर स्वतंत्र मंडळी सर्व गणेश मंडळीला व्हिजिट करून ते मार्किंग देणार आहे. आणि त्याच्या दरम्यान पोलीस स्टेशन लेवलला एक ते तीन मंडळीला सिलेक्शन करून ते डी एस पी लेवलला पाठवणार आहे. तसेच डी एस पी एक ते तीन सिलेक्शन करून जिल्हास्तरीवर पाठवणार आहे. तसा जिल्हास्तरीवर पण एक स्वतंत्र टीम सर्व गणेश मंडळीला व्हिजिट करून ते एक ते तीन सिलेक्शन करून देणार आहे. आणि जो जो जिंकलेला आहे, जो चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळालेले आहे, त्यांना मोमेंटो आणि एक सर्टिफिकेट देऊन आपण त्यांना सत्कार करणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.